नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आता आपल्या मिरचीला अशा प्रकारे मिरची लागत आहे. हे बघा, अशी झाडं आहे. थोडंफार आहे व्हायरस आलेलं, पण मग अशी झाडं आहे. हे बघा, हे काही की वाकडे झालेले. हे बघा, आज आपण मिरची पिकावर काय फवारणी घेणार आहोत. पेगासिस प्रति 20 लिटर पंप एक 25 ग्रॅमची पुडी, बायो 303 याची फवारणी घेणार आहोत आपण. 35 ते 40 ml आणि रोको हे तिन्हीची एकत्रित फवारणी करून त्याच्यात आपण स्टिकर टाकायचं आहे 5 ते 10 ml आणि फवारणी करायची आहे. सकाळच्या वेळी फवारणी करावी 10-11च्या आत, कारण पांढरी माशी सकाळच्या वेळी सक्रिय असते. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील. ही अशी मिरची आहे आपली, थोडीफार व्हायरस आहेच, पण मग बरे आहे, तरी पण मिरची फरक पडत आहे मिरचीला. ही अशी झाडं आहे. व्हिडिओ.